आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा मुख्याध्यापक आणि शिक्षक यांची रिक्त पदे भरण्याच्या संदर्भातला आहे आणि त्या अनुषंगाने आज आपण समग्र शिक्षा महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद यांचं 2 मे 2025ला माननीय आयुक्त शिक्षण यांना पाठवलेलं एक महत्त्वाचं पत्र हे जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आजच्या या पत्राचा विषय आहे पीएम श्री शाळांमध्ये मुख्याध्यापक व शिक्षकांची वर्गनिहाय विषयनिहाय रिक्त पदे भरण्याबाबत आणि त्या अनुषंगाने 5 महत्त्वाचे संदर्भही आपल्याला दिसत आहेत. महोदय, केंद्र शासन पुरस्कृत पीएम श्री योजनेअंतर्गत निवड झालेल्या 827 शाळा उत्तम गुणवत्तेच्या दृष्टीने इतरांना मार्गदर्शक ठरेल अशा उदाहरण दाखल शाळा विकसित करावयाच्या आहे. पीएम श्री राष्ट्रीय शैक्षणिक धोरणमधील घटकांच्या अनुषंगाने पीएम श्री शाळांमध्ये उपक्रमांची प्रभावी अंमलबजावणी करावयाची आहे. पीएम श्री शाळांमध्ये इतर नजीकच्या शाळांना समानता, समतापूर्ण व आनंददायी वातावरणात उच्च गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी मार्गदर्शक शाळा म्हणून नेतृत्व करावयाचे आहे. उपरोक्त केंद्र शासनाच्या संदर्भीय पत्र क्रमांक 1 अन्वये पीएम श्री शाळांमधील मुख्याध्यापकांच्या नेतृत्वाखाली सातत्यपूर्ण खात्रीपूर्ण नियोजन, अंमलबजावणी आणि पीएम श्री योजनेचे संनियंत्रण करावयाचे आहे. यामध्ये मुख्याध्यापकांची पालक, शिक्षक आणि विद्यार्थ्यांमध्ये उत्तम सहसंबंध स्थापित करून त्यांचा सहभाग आणि शिक्षणासाठी आनंदपूर्ण वातावरण निर्मिती करणे, तसेच विविध प्रशिक्षणामध्ये सहभागी होणे, प्रशिक्षण व कार्यशाळेचं आयोजन करणे आणि योजनेची सुलभ अंमलबजावणी करणे इत्यादी बाबत महत्त्वपूर्ण भूमिका व जबाबदारी आहे. उपरोक्त बाबत सातत्यपूर्ण शाळा विकसन आणि सातत्यपूर्ण नेतृत्व करण्यासाठी मुख्याध्यापक हे प्रमुख घटक असून त्यांच्याद्वारेच सुलभ अंमलबजावणी करून पीएम श्री शाळा यशस्वी करण्यास महत्त्वपूर्ण भूमिका आहे.
मुख्याध्यापकांचं नेतृत्व हे सदर योजनेस योग्य दिशा देणे, संबंधित सर्व घटकांशी सहसंबंध प्रस्थापित करणे असून मुख्याध्यापकाद्वारेच योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यास मदत होईल. या दृष्टीने जिल्हा परिषद महानगरपालिका कार्यक्षेत्रातील पीएम श्री शाळा विकासासाठी 4 ते 5 वर्ष पीएम श्री शाळांमध्ये मुख्याध्यापकांचं नेतृत्व सातत्यपूर्ण असणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने या कार्यालयाच्या संदर्भीय पत्र क्रमांक 2 अन्वये आपणास कळविण्यात आले होते. पीएम श्री योजनेअंतर्गत दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी माननीय अतिरिक्त सचिव श्री अनिल कुमार सिंघल, शालेय शिक्षण आणि साक्षरता विभाग, नवी दिल्ली यांच्या अध्यक्षतेखाली हैदराबाद येथे दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी आढावा सभा घेण्यात आली. सदर बैठकीत पीएम श्री शाळांमध्ये मुख्याध्यापक व शिक्षकांचे रिक्त पदे भरण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. सदर पदे भरण्यास पीएम श्री शाळांमध्ये सातत्यपूर्ण व प्रभावीपणे गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याकरिता अंमलबजावणी करता येईल. परिणामी सदर पीएम श्री शाळा एका विशिष्ट उच्च स्तरापर्यंत पोहोचून इतर शाळांना उदाहरण दाखल मार्गदर्शक ठरेल. हा दृष्टिकोन ठेवून पीएम श्री शाळांमध्ये मुख्याध्यापक तसेच विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेच्या दृष्टीने आवश्यक असणाऱ्या शिक्षकांची वर्गनिहाय, विषयनिहाय पदे भरणे व सदर नियुक्त करण्यात येणारे मुख्याध्यापक व शिक्षक हे 4 ते 5 वर्ष सदर पीएम श्री शाळांमध्ये सातत्यपूर्ण नियमित राहतील. याप्रमाणे आपल्या अधीनस्थ यंत्रणेस आपल्या स्तरावरून कळविण्याबाबत विनंती आहे, असं माननीय राज्य प्रकल्प संचालक म प्रा शिप मुंबई यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. राज्यातल्या पीएम श्री शाळांच्या संदर्भात एक महत्त्वाचं पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.